मित्रांनो, फायनली बारोंडा माऊली देवस्थान, इथून आपला असली ट्रेक चालू होतो. खालती जे मंदिर होतं ना, तिथे श्री हनुमानांची, श्री गणपती बाबांची, श्री शिवशंकरांची पिंडी आहे. मित्रांनो, आलो आपण बारोंडा देवीच्या मंदिरात. तर मित्रांनो, हे बघा, इथे बारोंडा देवीचं मंदिर आहे आणि या साईडला ना वरती आल्यावर आहे ना दोन देवींची सुंदर अशी मूर्ती आहेत. मित्रांनो, तुमच्या भावाच्या चॅनलवर आणि आज आहे रविवार आणि कोण कुठे यायला तयार नाही, कुठे प्लॅन कोणाचा बनत नाही. तर तुमच्या भावाचा प्लॅन झाला आहे की विरारमध्ये ना आई बारोंडा देवीचं मंदिर आहे, तर तिकडे मी 2-3 वेळा गेलो आहे, पण तिकडे काय ब्लॉग मी शूट नाही केला. तर म्हटलं तुम्हाला दाखवतो, कारण खूप कमी जणांना माहीत आहे त्या मंदिराबद्दल, तर तुम्हाला दाखवतो. आणि जेवढे पण जण व्हिडिओ बघत असाल ना, पूर्ण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, कारण खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे हा. तर नक्कीच पूर्ण ब्लॉग बघा. मित्रांनो, हे बघा, ह्या साईडला आई बारोंडा देवीचं मंदिर आहे. तर उन्हात काय दिसत नाही. आणि आहे ना, तुम्ही जर आलात स्टेशनवरनं तर ना इकडे आहे ना आपलं बारोंडा डॅमच्या इथे आहे ना येणारे बसेस आहेत, 15 रुपये का 10 रुपये घेतात. आणि शेअरिंग ऑटोने आलात तर 20 रुपये शेअरिंग येते. आणि मी या साईडनं आलेलो, कारण मी काय विरारलाच राहतो आणि या साईडनं मला जवळ आहे, तर मी आलो आहे. जर कोण येत असेल ना तर स्टेशनवरनं रिक्षा आणि बसेस आहेत, तर येऊ शकतात. हे बघा, इथे थांबतात, इथे बसेस थांबतात, रिक्षा कुठे थांबतात ते माहीत नाही एवढं. आता जाऊया. गेल्या टायमाला गेलेलो ना महादेवाच्या मंदिरात, तो या रस्त्याने गेलेलो इकडून, आणि आता आपल्याला जायचं आहे इथून असा. तर बघूया, जास्त पब्लिक नाही आहेत, तर बघू कसं काय दाखवतो तुम्हाला. संडे आहे ना मित्रांनो, पब्लिक बघा. संडेला आहे ना डॅमवर फिरायला लय पब्लिक येते. या साईडनं पण येतं स्टेशनवरनं. संडे इथे फुल क्राऊड असतो. संध्याकाळच्या वेळेला यायला काय वाटत नाही, कारण दुपारच्या टायमाला जरा ऊन असतं ना, त्यामुळे जास्त पण पब्लिक यायला नाही बघत. या साईडला आहेत पब्लिक. तर आपल्याला जायचं आहे सरळ, तर जाऊया, तुम्हाला दाखवतो.
या साईडला यासाठी पण फेमस आहे. लय पब्लिक पार्टी करायला येते इथे. पावसात इकडे पाणी जास्त नाही वाटणार. पाऊस जर असेल ना, पावसाळ्यात इथपर्यंत पाणी येतं, पण आता कसं उन्हाळा झाला आहे, आता असं झालं आहे, पावसाचा सीझन संपला आहे ना, तर आता पाणी कमी झालं आहे. त्यामुळे ना आता पब्लिक इकडे बसायला येते. हे बघा, या साईडला आणि जाते पब्लिक, ते काय तिथे बघूच शकलं असतं, इथे तिथे बसतात. चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे ह्या साईडनं आलो आपण. आता इकडे पावसाच्या वेळेला ना पूर्ण पाणी असतं, तर कॉर्नर कॉर्नरला जातात सगळे पब्लिक. आता कसं पाणी नाही त्यामुळे काय वाटत नाही, नाही तर ना पूर्ण पाणी इथं भरतं आहे. आणि ह्या साईडला पण पाणी आहे, त्या साईडनं पाणी सोडण्यात येते डॅमचं. हे बघा गेट आहेत. तर जाऊया आपण इथून. या साईडला आहेत ना क्रिकेट खेळत आहेत, आपल्याला असंच जायचं आहे डायरेक्ट. इथून जरासा आहे ना ट्रॅकिंगसाठी एक नंबर आहे, म्हणजे शॉर्ट ट्रॅकिंग बोलतात ना, जास्त कोणाला मेहनत नाही इथे. तर ह्या साईडला ट्रॅकिंगला मस्त आहे. खूप जण सकाळी सकाळी ना मॉर्निंग वॉक धावायला बिवायला येतात त्या साईडला. चला दाखवतो तुम्हाला मी. मित्रांनो हे बघा ना, इथून आहे ना आई जीवदानी देवीचं मंदिर दिसतं आणि ह्या साईडला आहे ना आई बारोंडा देवीचं मंदिर आहे. तर हे दोन जवळच मंदिर आहेत. जास्तीत जास्त जणांना विरारमध्ये फक्त जीवदानी देवीचं मंदिरच माहीत आहे, बारोंडा देवीचं मंदिर खूप क्वचित जणांना माहीत आहे. त्यामुळे या साईडला पब्लिक पण खूप कमी आहेत. पण मी दाखवतो, खूप जणांनी याच्या अगोदर ब्लॉग टाकले आहेत, तुमच्या भावाचा पण ब्लॉग येईल, सपोर्ट करा. या साईडचं आहे ना असे वातावरण वाटते पूर्ण गावातच आलो आहे. ॲक्च्युली गावात आहे या साईडला, इथं गावातले लोकांची घरं आहेत आणि पूर्ण असं भारी आहे आणि पूर्ण शांत आहे. असं वाटतच नाही कुठल्या मुंबईमध्ये आपण आलो आहे. भारी वाटतंय. नक्कीच या इथून कधीतरी. या साईडला रिक्षा विक्षा लागलेत, या लोकांचे गावाले लोक आहेत ना त्यांच्या रिक्षा असतील, इथून ते लोक ट्रान्सफर करतात त्या साईडनं. चला आपण पण जाऊया.
मित्रांनो, ते सांगतो ना, गावाले लोक आहेत, त्यांची घर आहे. हे स्टार्टिंगला तुम्हाला भेटतं डॅम क्रॉस केल्यावर. नंतर मग ही अशीच वाट आहे, अशी जास्त नाही, 3-4 घरं असतील. त्यानंतर आहे ना पूर्ण मोकळी वाट आहे. चला जाऊया आपण, असं सरळ जायचं आहे. हो, या साईडला घर आहे. मित्रांनो, फायनली बारोंडा माऊली देवस्थान, इथून आपला असली ट्रेक चालू होतो. आता जाऊया आपण वरती. चला, वरती पब्लिक पण गेलेली, हे बघा वरनं खालती आलेत. आता आपण पण जाऊया. बघा मस्त आहे, <coughs> म्हणजे ट्रेकिंगचाच एक पार्ट पकडू शकतो आपण मंदिरापर्यंत जाण्याचा, कारण हे असं चढण आहे, नंतर लागतील आपल्याला शिड्या. इथे एक स्टॉल आहे आणि इथून आहे ना शिड्या चालू होतात. आता आपला असली चढण चालू झालेली आहे आणि इथून आपण जाऊया. आता बघा वरनं पब्लिक आली आहे, आता आपण जाऊया सोलोमध्ये. चला, हा पॅच कंप्लीट झाला ना, हे बघा इथं पहिलं मंदिर येतं, तर तिथलं आपण दर्शन घेऊया, नंतर वरती जाऊया. पहिलं इथलं दर्शन घेऊया. खालती जे मंदिर होतं ना तिथे श्री हनुमानांची, श्री गणपती बाबांची, श्री शिवशंकरांची पिंडी आहे आणि देवींची पिंडी आहे, मूर्ती आहे मस्तपैकी. आता जाऊया इथून आपण वरती. चिमणी बघा, ते रपारप रपारप चढते. मित्रांनो, आलो आपण बारोंडा देवीच्या मंदिरात. चिमणी बघा, तिच्या आई आणि खालती राहिले. हो का, चला घेऊया आपण दर्शन.
चला, आलोय फायनली वरती. हे बघा, आणि वरती पहिल्याचीच पब्लिक आहे. तर आपण घेऊया दर्शन. इकडून बघा व्ह्यू बघा. हा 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 हा, टॉप व्ह्यू खतरनाक. या साईडला विरार. चला, आता घेऊया आपण दर्शन. इथे या साईडनं काहीतरी खालती आलो आपण. चला, आता दर्शन घेऊया. मित्रांनो, पोहोचलो आपण आई बारोंडा देवीच्या मंदिरात. पूर्ण सायलेन्स आहे, मस्तच. सुंदर असं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आणि आहे माणसं आलेत आता देवीच्या पाया पडायला. संडे असल्यामुळे ना आलेत पब्लिक. तर मी पण पाया पडून घेतला. मला जरा माहिती काढायची होती आई बारोंडा देवीची, पण काय माहिती काढता आली नाही, कारण ते लोक बोलत होते की तसं आम्ही सांगू नाही शकत, कारण आम्हाला ते अलाउड नाही केलं. तर आता आहे ना इथून आहे ना वरती रस्ता तो तिथून आहे ना पूर्ण व्ह्यू दिसतो या साईडचा. तर तिथे जातो आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, इथे बारोंडा देवीचं मंदिर आहे आणि या साईडला ना वरती आल्यावर आहे ना दोन देवींची सुंदर अशी मूर्ती आहेत. तर त्यांचा पण आशीर्वाद घेतला आहे. आता जाऊया, आपला मस्त असं दर्शन झालं, आता जाऊ आपण रिटर्न घरी. ही क्यूट अशी चिमणी आहे. चल खालती चा.
हॅलो गाईस, अरे बोलतेस ना घरी.
<laughs> हे बघा, जाम भारी आहे.
वैदेही, हे बघ, हे बघ.
आता मम्मी आणि खालती आहे तिची, तरी पण चालली वरती. ए चिमणी, ये खालती.
वैदेही, वैदेही, हाय कर.
<laughs> हाय कर, हाय.
हाय कर, ते बघ, ते तुला दिसणार व्हिडिओ.
हाय वैदेही नाव चिमणी. <laughs> आल्यापासून आहे ना मम्मी पप्पा खालती होते, पण ही पहिली आधी वरती आली. हे क्यूट आहे.
चला आता आपण जाऊया खालती. दर्शन असं मस्तपैकी झालंय, आता ब्लॉगचा एंड करायला पाहिजे आपल्याला. हे बघा मित्रांनो, हे मंदिराच्या बाजूलाच आहे ना, हे असं वरण आहे ना, पावसाच्या वेळेला ना मजबूत पाणी येतं आणि इथे वॉटरफॉल टाईपच होतं. आणि इथे माणसं आहेत ना एवढी येतात ना पावसाच्या वेळेला. हे बघा, हे पूर्ण असं खालनं येतं आणि एका पिलरवर आहे ना हे मंदिर उभं आहे. मग खालती गेल्यावर दाखवतो. हे बघा, पूर्ण असं ना वरनं पाणी येतं, म्हणजे ह्या शिड्यांवर आहे ना अक्षरशः पूर्ण पाणी येतं. आम्ही पावसाच्या वेळेला 2 वेळा आलेलो, पण हाली सध्या जायला नाही आलं. तर हे बघा, हे असं ते वरनं पाणी येतं आणि ना इथून खालनं येतं, हे पूर्ण वॉटरफॉल टाईपच होतं. आणि ह्या साईडला ना पब्लिक पावसात लय येते. हे बघा, आणि खालती पण आहेत 1-2 ठिकाणं आहेत ना, तिथून असं वॉटरफॉल टाईप बनतं. तर इथे आहे ना खूप जण येतात पावसात, आणि पावसात जायचं असेल तर नक्कीच या इथे, कारण एकदम ग्रीनरी असते. आता पण आहे ग्रीनरी, पण पावसात जेवढं प्रॉपर व्ह्यू भेटतो ना थोडं आता नाही भेटणार तुम्हाला. मित्रांनो, मस्त असं दर्शन झालेलं आणि आता निघालो आहे मी खालती. तर कसा हा वाटला तुम्हाला छोटासा मोठासा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता चला परतीच्या प्रवासाला जातो. तिथून मला हार्डली अर्धा तास लागेल घरी जायला. तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर आवडला तर चॅनलला आहे ना नक्कीच Subscribe करा. जय शिवराय.